नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्त्रनामाचा नववा श्लोक पाहणार आहोत. याच्यामध्ये सहज सोपा मराठी अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू. इदम न मम श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे, ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्शः कृतज्ञः कृतिरात्मवान. आता यातला पहिला शब्द ईश्वर. ईश्वर म्हणजे सर्वांचा, सर्वांमध्ये खूप शक्तिशाली, सगळ्यात शक्तिमान. म्हणजे त्याच्या एवढा शक्तिमानच कोणी नाही, तर त्याच्या पलीकडे शक्तिमान कोण असणार? कोणीच नाही. जीवनाच्या ज्या दृश्य शक्ती आहेत, दृश्य शक्ती म्हणजे काय की त्याच्यामध्ये क्रियाशक्ती आली, इच्छाशक्ती आली, बुद्धीचं ज्ञान आलं, या सगळ्या शक्ती ज्या आहेत ते त्याचीच रूप आहेत, त्याच्यामुळेच आहेत, कारण तो आत आपल्या बसलेला आहे, म्हणून आपल्याला या सगळ्या शक्ती प्राप्त होतात. पण त्याच्या एवढा शक्तिशाली कोणीच नाही. त्यांनी आपल्याला थोडीफार शक्ती दिली आहे की ज्यामुळे आपण काम करू शकतो, पण परिपूर्ण शक्तिरूप असा कोण आहे तर विष्णू आहे. विक्रमी, आता क्रमी म्हणजे क्रमण करणारा, मार्गक्रमण करणारा. विष्णू कसा आहे तर खूप पराक्रमी, धाडसी असा आहे. आणि त्याचं क्रमण कसं आहे तर वी आहे, म्हणजे विशेष आहे, विशेष क्रमण आहे. आपण मार्ग कसे क्रमण करतो तर आपण आपल्या पावलांनी मार्गक्रमण करत असतो, पण वामन रूपामध्ये विष्णूने तीन पावलामध्ये पूर्ण ब्रह्मांड पादाक्रांत केलं म्हणता येईल. पृथ्वी, स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ पादाक्रांत केलं. त्यामुळे ह्याचं क्रमण हे विशेष आहे, म्हणून याला विक्रमी असं विशेषण दिलेलं आहे. धन्वी, आता विष्णूकडे अतिशय शक्तिशाली असं धनुष्य आहे, त्या धनुष्याचं नाव आहे सारंग. तर असं शक्तिशाली धनुष्य नेहमी स्वतःकडे धारण करणारा, नेहमी वापरणारा, म्हणून तो धन्वी. तर हे धन्वी हे रूप हे साधारणपणे विशेषतः राम अवतारामध्ये जास्त लागू पडतं, कारण राम अवतारामध्ये रामाच्या खांद्यावरती नेहमी धनुष्यबाण असलेला आपल्याला दिसतो. त्याला धनुष्पाणी असंही नाव आहे, कारण आयुष्यातला बराचसा काळ त्याने, मोठा काळ त्यांनी धनुष्य चालवून राक्षसांना मारणे आणि जगाचे रक्षण करणे याच्यातच त्याला घालवावा लागला, म्हणून त्याला विशेषण मिळाले धन्वी. मेधावी, आता ह्याच्यामध्ये मेधावी मधला मेधा शब्द म्हणजे बुद्धी, मेधा म्हणजे बुद्धी आणि परमबुद्धिमान. परमबुद्धिमान कोण आहे तर तो विष्णू. सगळं समजून घेण्याची ज्याच्यामध्ये ताकद आहे, ज्याच्यामध्ये परमबुद्धी आहे तो विष्णू. कारण आजूबाजूला जे घडतं ते सगळं बौद्धिकदृष्ट्या ह्याला समजतं, कारण आत्मरूपाने याने सर्वांमध्ये प्रवेश केलेला असल्यामुळे सर्वांच्या बुद्धीचे उगमस्थान म्हणजेच परब्रह्म आहे. त्यामुळे तो सगळेच जाणतो. म्हणजे आपल्या आतमध्ये बसून तो साक्षी रूपाने सगळ्यावरती सगळ्याचं निरीक्षण करतो, सगळ्यांच्या बुद्धीमध्ये काय चाललंय हे त्याला कळतं.
त्यामुळे त्याची बुद्धी सगळ्यात परमबुद्धिमान आहे. त्याच्या बुद्धी त्याच्याकडून आपल्याला थोडीशी बुद्धी प्राप्त झालेली आहे त्याचा प्रसाद म्हणून. पण सगळ्यात बुद्धिमान कोण तर भगवंत. ज्ञानाची देवी जी सरस्वती आहे तिला विष्णूची जीभ असं सुद्धा काही ठिकाणी वर्णन केलेलं आढळतं. विक्रम हा, आता पुन्हा इथेच क्रमणे हाच अर्थ आहे, म्हणजे विशेष क्रमणे, <clears throat> विशेष अर्थाने त्याचं क्रमण आहे हा तर अर्थ आहेच, पण शिवाय वी म्हणजे पांढरा गरुड, म्हणजे गरुडावर आरूढ होऊन जो मार्गक्रमण करतो तो विष्णू असा पण अर्थ ह्याच्यामध्ये आहे. क्रम हा म्हणजे पुन्हा असंच क्रमणे, तर त्याची क्र त्याची व्याप्ती किती आहे, तर व्याप्ती खूपच मोठी, कारण त्याने सर्व विश्व त्यांनीच व्यापलेलं आहे आणि पूर्ण ब्रह्मांड रूपाने पण तोच प्रगट झालेला, इतकी त्याची मोठी व्याप्ती आहे. त्यामुळे व्याप्ती, व्यापकता, सर्व ज्ञात वस्तूंच्या पलीकडे त्याचं व्यापण आहे, म्हणून त्याला क्रम हा असं म्हटलं. अनुत्तमो सगळ्यात उत्तम, गौरव सगळ्या गौरवामध्ये अतुलनीय महान, म्हणजे त्याच्या एवढा गौरवशाली असा कोणीच नाही. आपण गौरव गौरव म्हणून जितकी कल्पना करू शकू किंवा त्याच्याबद्दल गौरवशाली म्हणून जितकं बोलू शकू त्याच्याही पलीकडे तो आहे, म्हणून तो अनुत्तम हा. पुढची ओळीमध्ये विशेषण आलेलं आहे दुराधर्ष हा, जो अतिशय शक्तिमान आहे. शक्तिमान आहे पण कसा आहे की कोणीही त्याचा पराभव करून करू शकत नाही, म्हणून दुराधर्ष हा. अतिशय पराक्रमी काही काही असुर राक्षस दैत्य होते, पण ते सगळे ह्याच्याकडून मारले गेले, पराभूत झाले. असा हा अतिशय पराक्रमी, अतिशय शक्तिशाली, म्हणून त्याला विशेषण आलंय दुराधर्ष हा. कृतज्ञ, आता आपण कृतज्ञ के कोणाला केव्हा म्हणतो की आपण उपकार केले तर त्याची फेड पण उपकाराने करणार, अपकार केले तर त्याची पण फेड अपकाराने करणार, पण जे तुम्ही चांगलं काम केले ते स्मरणारा तो कृतज्ञ. तर भगवंत हे प्रत्येक माणसाच्या मध्ये आत्मारूपाने बसलेले असल्यामुळे प्रत्येक प्राणी मात्र काय काय करतो याची पूर्ण जाणीव भगवंतांना आहे. भक्ताच्या भक्तीची खोली म्हणजे वरवर त्यांनी दाखवलं मी खूप मोठा भक्त आहे, तरी आतून त्याची भक्तीची खोली किती आहे, त्याचा प्रामाणिकपणा किती आहे, त्याच्या भक्तीमध्ये उत्कटता किती आहे, त्याच्या विचाराची शुद्धता किती आहे, याची पूर्ण कल्पना भगवंतांना आहे. त्यामुळे तुम्ही किती जितकी भक्ती कराल, तुमच्या बुद्धीमध्ये जितके चांगले विचार प्रगट होत आहेत ते सगळं भगवंतांना माहिती आहे आणि त्याप्रमाणे तो त्याचा हिशोब ठेवून तुम्हाला कर्माचं फळ देतो. जे तुम्ही चांगलं कर्म केलं असेल त्याचं नीट मोजून मापून चांगलं, किंवा वाईट कर्म केलं असेल तर त्याचं वाईटही फळ आपल्याला मेत कारण त्याला सगळ्याचीच जाणीव आहे, म्हणून त्याला कृतज्ञ असं विशेषण आले. कृतीही चांगल्या वाईट कर्माचं फळ देणारा हा तोच आहे. म्हणजे सर्व कृतींचं मोजमाप करून तो फळ देतो. मग तोच सगळ्या कृतींना उत्तेजना देतो किंवा सगळं कृती करतो आपण ती कशामुळे करतो, तर त्याच्या त्याच्याच आपल्याला त्याचा प्रसाद मिळालाय म्हणा किंवा त्याचं आपल्यावरती आशीर्वाद आहे म्हणून आपण सगळ्या कृती करू शकतो. या सगळ्या वाईट कर्मांचं फळ देणारा तोच आहे, म्हणून त्याचं कृतीही असंही विशेषण लिहिलेलं आहे. आत्मवान, आत्मवान म्हणजे तो तो कुठे आहे, कुठे आहे आणि कुठे नाही, कुठे नाही असं नाहीच आहे, सगळीकडे आहे तो. सगळ्या चराचरामध्ये भरून राहिलेला आहे, सर्व विश्वामध्ये भरून राहिलेला आहे, कारण सर्व प्राण्यांमध्ये आत्मारूपाने तोच वास करतोय, म्हणून त्याला आत्मवान असं विशेषण आलेलं आहे. थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की या शब्द श्लोकामध्ये असं वर्णन केलेलं आहे की तो भगवंत किंवा विष्णू कसा आहे तर सर्व शक्तिमान आहे, खूप पराक्रमी धाडसी आहे, म्हणजे विशेषतः क्रमी आहे, कारण त्यांनी वामन रूपामध्ये तीन पावलामध्ये सगळं विश्व पादाक्रांत केलं होतं. शक्तिशाली धनुष्य नेहमी धारण करणारा, परमबुद्धिमान, गरुडावर आरूढ होऊन मार्गक्रमण करणारा, सर्व व्यापक, गौरवात अतुलनीय महान, अतिशय शक्तिशाली, कृतज्ञ, चांगल्या वाईट कर्माचं फळ देणारा आणि सर्व प्राण्यांमध्ये आत्मारूपाने वास करणारा असा कोण, तर तो विष्णू. पुढच्या पुढचा श्लोक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार.